मी शेतकरी संघटना अध्यक्ष बार्शी तालुका रघुनाथ पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष आमच्या बार्शी तालुक्यातील विभाग बार्शी येथे माननीय सपका साहेब यांची नियुक्ती आहे गेल्या दोन वर्षापासून ते इथं कार्यालयात कधीही हल मिळालेलं नाही आणि लोक त्यांच्या कामानिमित्त येतात आणि चर्चा करून जातात आणि त्या अधिकाऱ्यांविषयी साधी भेटसुद्धा होत नाही आणि प्रश्न सुटणार कसं ही बाब आमच्या संघटनेच्या निदर्शनाला जनतेने आणून दिल्यामुळे आणि आज रोजी त्या विभागाचे प्रमुख माननीय शिवसाहेब शिवूसाहेब कटविकसाधिकारी आणि त्या लघुपटबंधाच्या कार्यालयाला आज पत्रव्यवहार केलेला आहे या पत्रव्यवहाराचं उत्तर त्यांनी दोन दिवसाला आम्हाला लिपी स्वरूपात कळलं पाहिजे आपण कार्यालयात गैरहजर राहता तर नेमका मोठा नेमका करा निश्चितला कळलं पाहिजे लोकांच्या समस्या तात्पुरतरी सोडण्यासाठी व्यवस्था केली पाहिजे जर आपण व्यवस्था करत नसेल किंवा लेखी कळवत नसेल तर आम्ही येत्या चार तारखेला मंगळवारी आपल्या कार्यालयाला भेट देऊन त्या कार्यालयातील आपल्या परीक्षेला चपलाचा हार घालून निषेध म्हणून राहावून याची जाण ठेवून लोकशाहीचं पालन करावं आणि आपण आपल्या कर्तव्याची जाण म्हणून आम्हाला मला नेपीसोडकर खुलासा करावा या बंदाची मी विनंती करू